प्रेक्षकांचं पुन्हा एकदा स्वागत. कालच महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प जाहीर झाला. अर्थात हा हंगामी अर्थसंकल्प आहे, परंतु येत्या ऑक्टोबर ते नोव्हेंबरमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका होण्याची दाट शक्यता, किंबहुना त्या होतीलच. आणि या निवडणुकांमध्ये महायुती सरकारला लोकसभा निवडणुकीत ज्या अपयशाला सामोरं जावं लागलेलं आहे, ते त्या अपयशातून बाहेर येण्याचा प्रयत्न या हंगामी अर्थसंकल्पात नेमका केला आहे का? आणि म्हणून निवडणुकींच्या निवडणुकींवर विधानसभा निवडणुकींवर डोळा ठेवून हा अर्थसंकल्प सादर केला आहे का किंवा काय, या संदर्भात आपण जाणून घेऊया विश्लेषक आणि अर्थतज्ञ माननीय विश्वास उटगी सर यांच्याकडून. सर, आपलं थ्री WAYS MEDIA मध्ये पुन्हा एकदा स्वागत.
नमस्कार, स्वागत, धन्यवाद.
सर, लोकसभा निवडणुका संपल्या, महाराष्ट्र राज्याचा हंगामी अर्थसंकल्प कालच विधानसभेमध्ये जाहीर झाला. या अर्थसंकल्पामध्ये ज्या योजना दिल्या गेल्या आहेत महिलांच्यासाठी किंवा वेगवेगळ्या घटकांसाठी, खास करून महिलांचा त्यांनी विशेष यामध्ये दखल घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या अर्थसंकल्पाचा नेमका अर्थ काय आहे आणि तो विधानसभेच्या दृष्टीनं आहे, आणि जर तो तसा असेल तर जनतेच्या दृष्टीनं त्याचा नेमका काय अर्थ निघेल, या सगळ्या संदर्भामध्ये आपण कालच्या अर्थसंकल्पाचं विश्लेषण आज आपल्या प्रेक्षकांसाठी मांडावं.
तुम्ही जो एक प्रस्तावनेमध्ये मुद्दा मांडला की हा हंगामी अर्थसंकल्प आहे, नाही, मी फक्त एक दुरुस्ती करू इच्छितो. सत्तावीस फेब्रुवारी रोजी म्हणजे केंद्राने एक फेब्रुवारी रोजी जो अर्थसंकल्प मांडला त्यानंतर महाराष्ट्राने सुद्धा आपला अर्थसंकल्प सत्तावीसला मांडला, पण त्या ठिकाणी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी तो एक अर्थसंकल्प ठरला, केंद्राचा पण आणि राज्य सरकारचा पण. आपण लोकसभा निवडणूक बघितली तेव्हा पूर्ण अर्थसंकल्प मांडण्याची तरतूद नव्हती, कारण केवळ खर्चाची तरतूद होती. अर्थात त्याही वेळेस जो काही तो खरा हंगामी अर्थसंकल्प होता आणि पूर्ण अर्थसंकल्प हा आता मांडण्यात आलेला आहे. आता या सगळ्या संदर्भामध्ये काही भूमिका घेण्याचा जो मुद्दा आहे तो असा की हा हंगामी अर्थसंकल्प नाही आहे, ही पहिली गोष्ट मी स्पष्ट करू इच्छितो. पण आता ज्या योजना आलेल्या आहेत त्या निवडणुकीच्या हंगामासाठी लोकांची मतं घेण्यासाठी त्या अनेक योजना निर्माण झालेल्या आहेत. मग अशा वेळेस तो निवडणुकीच्या हंगामासाठी आणलेला एक अर्थसंकल्प किंवा त्यातल्या तरतुदी असं म्हणता येईल, मात्र तो पूर्ण अर्थसंकल्प आहे. त्याचा साईज जर बघितला तो अंगापेक्षा भोंगा मोठा अशातला आहे. म्हणजे उदाहरणार्थ फेब्रुवारी महिन्यात जो अजितदादांनी अर्थसंकल्प मांडला तेव्हाच तेव्हाच वित्तीय तूट एक लाख दहा हजार कोटी होती, महसूल तूट पण होती. आणि आता हे अर्थमंत्री आपल्याला सांगतात की आम्ही F R B M A act मध्ये एकूण वित्तीय तूट तीन टक्के असावी बजेटच्या साईजच्या, आम्ही त्याच्या मर्यादित आहोत, म्हणून त्यांनी कॉलर टाईट केलेली आहे. कॉलर टाईट करण्याचं कारण असं की आम्ही वित्तीय तूट दाखवतोय पण आम्ही मर्यादेमध्ये आहोत. बघा, खरं तर या सरकारच्या उत्पन्नाच्या बाजूच नाहीयेत. उत्पन्नाच्या बाजू असतील तर आता सहा लाख बारा हजार कोटी प्लस एवढा खर्चाचा आत्ताचं जे बजेट आहे तो अंगापेक्षा भोंगा मोठा आहे. आणि त्याच्यामध्ये जे खर्चाच्या योजना आहेत ना त्या अनंत योजना आहेत. त्याच्यामध्ये एक तुम्ही सांगितलं ते महिलांना लाडली बहिणा ही शिवराज चौहान मुख्यमंत्री असताना त्यांनी लोकप्रिय पद्धतीने राबवली, म्हणजे महिलांना दर महिन्यामध्ये काही खर्चाला पैसे देणं, आणि ते त्या ठिकाणी म्हणून लोकांमध्ये उप लोकप्रिय झाले. त्यांना सर्व महिला मंडळी मामा म्हणत, म्हणूनच शिवराज चौहान हे लाडली महिलांचे मामा झाले. मग या ठिकाणी एकनाथ शिंदे लाडकी बहिणीतून जनतेला मामा करणार आहेत का स्वतः मामा होत आहेत, असा एक प्रश्न आहे. कारण त्यांनी या ठिकाणी एक हजार पाचशे ते दोन हजार एवढे रुपये एकवीस ते साठ वयोगटामध्ये ज्या महिला आहेत आणि ज्या साधारणपणे ज्यांचं कुटुंबाचं उत्पन्न हे दोन लाख किंवा अडीच लाख वर्षाचं आहे, त्या उत्पन्न गटाच्या खालच्या महिलांनाच फक्त हा फायदा मिळणार आहे. आता ही ही जी काही यार्डस्टिक आहे ही अजितदादांनी आपल्या बजेट प्रोव्हिजनमध्ये मांडली आणि ताबडतोब आता त्याचा जी आर पण निघाला एक जुलै पासून, म्हणजे त्याला घाई आहे. निवडणुकीमध्ये शिवराज चौहान यांनी महिलांची मतं मिळवली, नितीश कुमारांनी बिहारमध्ये महिलांची मतं मिळवली, मग महाराष्ट्रामध्ये भाजप, राष्ट्रवादी, अजितदादा गट आणि एकनाथ शिंदे गट यांनीही लोकांची विशेष करून महिलांची मतं मिळवण्याकरता आणलेला, मग तुम्ही जो शब्दप्रयोग केला निवडणुकीवर डोळा ठेवून आणलेला आहे का? होय, हा निवडणुकीचा हंगाम आहे आणि ऑक्टोबरमध्ये नवीन विधानसभा निर्माण व्हायची आहे, त्यामुळे गणपतीच्या नंतर आचारसंहिताच लागू होईल आणि म्हणूनच एक तारखेपासून जी आर निघाला सुद्धा, म्हणजे बजेट पास झालेलं नाहीये पण जी आर निघालेला आहे. ही एवढी घाईची झालेली आहे अजितदादांना किंवा फडणवीसांना किंवा एकनाथ शिंदेना, ते स्वतः मामा बनतात का लोकांना मामा म्हणतात? माझं असं म्हणणं आहे की तुमची कुवत नसताना तुम्ही एवढा खर्च करताय, अरे उत्पन्नाचे किती तुम्ही नवीन मार्ग आणलेत हे सांगण्याकरता बुद्धी कौशल्य चातुर्य काही वापरलं आहात का?
फिस्कल डिफिसिट घरच्यांना मान्य नाही, एका कुटुंबाला मान्य नसतो, राज्य सरकारला मान्य आहे, कारण ते जनतेच्या हिताकरता खर्च वाढला तरी चालेल. पण तुम्ही खर्च कुठे करताय? विकासाच्या नावाखाली अजूनही मेट्रो योजना, रेल्वे योजना आणि त्यानंतर अनेक अशा योजना आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर मधल्या योजना, याच्यावरती कंत्राटदारांना खुश करण्याकरता, टेंडर इश्यू करण्याकरता, मोठे प्रोजेक्ट घेण्याकरता खर्च मोठा आहे. नाहीतर एवढा सहा लाख बारा हजार कोटी खर्च होण्याचा प्रश्नच नाहीये. आत्ता ज्या योजना जाहीर करण्यात आल्या आहेत याच्यावरचा एकूण खर्च हा फार मोठा नाहीये, या फक्त लॉलीपॉप्स आहेत. प्रत्यक्षात लोकांकडे हे पैसे झिरपणं क्वचितच तुम्हाला झालेलं दिसेल, कारण का जसं नरेंद्र मोदी पीएम किसान योजना, आणखीन काही योजना, बँकांमध्ये आम्ही सहा हजार रुपये जमा करू, तीन हजार रुपये जमा करू, त्यातून कुठल्या बँकांमध्ये किती पैसे जमा होतात याचा कुठेही अजूनही ठामपणे कोणी सांगू शकत नाही. तीच गोष्ट आता सुद्धा ज्या महिलांना त्यांनी आयडेंटिफाय केलेलं आहे भारतात महाराष्ट्राच्या ब्युरोक्रेसीने, तर त्या महिलांपर्यंत हे पैसे पोहोचले तर चांगलं म्हणायला लागेल, पण ही पोहोचण्याची शक्यता अत्यंत कमी आहे, कारण हे एक भ्रष्टाचारी सरकार आहे, हे एक लुटीचं सरकार आहे. आणि म्हणून ज्या योजना यांना दोन वर्षात कधीच सुचल्या नाहीत त्या निवडणुकीमध्ये मतदानासाठी डोळा ठेवून त्यांनी कोणत्या क्षेत्रातून आपल्याला मतदान होईल, म्हणून तुम्ही बघा ना, ओबीसी, भटके विमुक्त, एस सी आणि एस टी या क्षेत्रामध्ये त्यांनी अनेक जी महामंडळ आणली आहेत त्याच्यामध्ये त्यांनी आणखीन एक महामंडळ आणलेलं आहे, ते वारकरी संप्रदायासाठी. यांचं कधीपासून प्रेम आहे, वारकरी संप्रदाय वर्षानुवर्ष विठ्ठलाची वारी करतो, पण आता त्यांनी एक महामंडळ निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. अशा तऱ्हेने जे जे काही लोकांमध्ये चर्चेलं जातं त्या ठिकाणी काहीतरी खर्च करण्याची योजना निर्माण करायची म्हणून छत्तीस कोटी वारकऱ्यांच्या खर्चासाठी दिलेली आहेत. म्हणजे कोण करणार? म्हणजे या ठिकाणी काही विशेष जिल्ह्यातून ही जे काही वारकरी जातात, ज्ञानदेव तुकाराम म्हणत त्या ठिकाणी, हे सगळे पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्रातील जिल्हे आहेत, काही ठिकाणी दक्षिण महाराष्ट्रातले सुद्धा आहेत, पण आपला मतदार हा वारकरी संप्रदायामध्ये आहे, तो कायम राहावा याकरता अजितदादांनी आणलेली ही सोय आहे. आणि म्हणून प्रश्न असे निर्माण होतात की संपूर्ण महाराष्ट्र बघतच नाही, हे आपापल्या मतदारसंघाचं बघतात. म्हणून आमदारांना काही कमी पडू नये, कंत्राटदारांना काही कमी पडू नयेत, अशा तऱ्हेच्या योजना आणलेल्या आहेत. आणि म्हणून आमदारांना खुश करणं, त्यांच्या हातात निधी येणं याकरता घाई घ्याने अशा सगळ्या योजना आहेत. त्यामुळे कंत्राटदारांसाठी टेंडर्स इश्यू करण्यासाठी आणि मतांसाठी हे बजेट मागच्या वेळेस अर्धवट होतं, ते आता त्यांनी पूर्ण बजेट केले. आणि आता मखलाशी अशी की एक लाख दहा हजार कोटीचं वित्तीय तूट आहे असं मागच्या वेळेस त्यांना जाहीर करावं लागलं. आता ते सांगतात आमची वित्तीय तूट ही बोलतच नाहीयेत, खर्चाच्या बाबतीत बोलले, मात्र महसुलाची तूट ही वीस हजार कोटीची दाखवलेली आहे. असा हा ढोंगीपणा, असा हा आकडेच्या फसवा फसवी हे यांनी यावेळेस करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि दुसरी फसवा फसवी बघा तुम्ही, गंमत सांगतो तुम्हाला मी, की जीएसटी मध्ये स्वतः मात्र जीएसटी कौन्सिलला हजर राहायचं नाही अर्थमंत्री म्हणून महाराष्ट्राचे. तिकडे महाराष्ट्राचा कोणताही आवाज नव्हता की पाच टक्क्यापासून ते अठ्ठावीस टक्केपर्यंत गेल्या सात वर्षातले सात दर जे आहेत जीएसटीचे, हे संकलन दीड लाख कोटीच्या पुढे चाललेले आहे. कुठेतरी त्याचे दर कमी करा, जीवनावश्यक वस्तूंवरचे जीएसटीचे दर कमी करा, हे सांगण्यासाठी महाराष्ट्राचा अर्थमंत्री जाग्यावर होता का? नंतर तरी बोलले का? आधी तरी बोलले का? आणि आता ह्या बजेटमधून त्यांनी व्हॅल्यू ॲडेड टॅक्स पेट्रोल आणि डिझेलवरती कुठेतरी टक्का दोन टक्का कमी केलाय. म्हणजे शहरी भागातून जास्त पेट्रोल डिझेलचा खर्च होतो असं मानून, खरं तर तो सार्वत्रिक होतो, खरं तर पेट्रोल डिझेल शेतकऱ्यांकडे जास्त खर्च होतो, पण शहरी भागातले काही भाग निवडून रुपया दोन रुपया किंवा टक्का दोन टक्के कमी करणं एवढं सीमित दृष्टिकोन आहे. किंबहुना जीएसटी मध्ये जर ते हजर असते आणि खरोखरच ते लोकांशी प्रामाणिक असते तर केंद्र सरकार आणि राज्य सरकारला पेट्रोल डिझेल जीएसटीच्या अंतर्गत आणा, बाहेर का ठेवलंय, एक्झाम का केलंय, हा प्रश्न विचारायला पाहिजे होता. आणि जीएसटीचे जे अनेक दर आहेत ते जिझिया करासारखे आहेत, ते गब्बर सिंग टॅक्स सारखे आहेत, ते दर कमी करणं ही मागणी महाराष्ट्राच्या या पुरोगामी महाराष्ट्राच्या आणि सर्वात जास्त प्रभावी बजेट असणारं प्रभावी उत्पन्न इतक्या साठ एकोणीसशे साठ सालापासून ते अगदी दोन हजार वीस पर्यंत, किंबहुना दोन हजार चौदा पर्यंतच म्हटलं पाहिजे की दर दहा वर्षांनी आपलं जीडीपी दुप्पट होतो असं आपलं, आणि आपलं बजेट साईज पण दुप्पट होतो, इतकं चांगलं महाराष्ट्राचं बजेट ज्याच्यामध्ये शेती, सेवा क्षेत्र आणि उद्योग क्षेत्राचा भरीव वाटा उद्योग क्षेत्र आणि सेवा क्षेत्र फार पुढे होतं, शेती क्षेत्र गेल्या काही दहा वर्षात मागे पडलेलं आहे. पण तरी सुद्धा कोरोनाच्या काळामध्ये शेती क्षेत्राने निश्चितपणे जीडीपी मधला आपला वाटा दाखवलाय, हे शेतकऱ्यांचं कौशल्य आहे. पण शेतकऱ्यांची कर्जमाफी केली का अजितदादांनी? नाही. शेतकऱ्यांच्या चव्वेचाळीस लाख वीज पंपांना आम्ही मोफत देऊ म्हणजे कोण आहेत हे वीज पंप वापरणारे शेतकरी कोण आहेत हे कळलं पाहिजे. पण त्यांनी ही वीज माफी केलेली आहे, पण कर्जमाफी केलेली नाही आहे. कर्जमाफी करायची झाली तर त्याकरता मोठा आढावा घ्यायला पाहिजे. यापूर्वी फडणवीस सरकारने कधीच हे केलेलं नाहीये. त्यांनी फक्त पन्नास हजार रुपये जे नीटपणे कर्ज फेडतील त्यांना पन्नास हजाराचं अनुदान दिलेलं आहे. याच्या पलीकडे त्यांनी बजेटमधून शेतकऱ्यांकरता काही खर्च केलेला नाहीये हे सर्वांना माहिती आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना फसवणं, विजेचं उत्पादन आज अदानी, अंबानी आणि टाटा यांच्याकडे सोपवण्याच्या हालचाली चालू असताना ते वीज माफी करतायत आणि स्मार्ट मीटरच्या योजना चालतात. त्याच्याविषयी एक शब्द तरी येतो का अजितदादांच्या तोंडून? कारण संपूर्ण वीज वितरण, वीज उत्पादन याचं अंदानीकरण करणं, अंधानीकरण नाही, अदानीकरण करणं, अंबानीकरण करणं असा एक मोठा घाट घातला जातोय. याविरुद्ध जेव्हा वीज कर्मचारी बोलतायत, याविरुद्ध जेव्हा वीज ग्राहक बोलतायत महाराष्ट्रातून, त्या ठिकाणी एक चकार शब्द या अर्थमंत्र्यांनी काढलेले नाहीयेत. आणि म्हणून असं म्हणायचं वाटतं की त्यांना त्यांच्या मतांचा डोळा, त्याचबरोबर ती हे जे काही धनाढ्य लोक आहेत, कॉर्पोरेट्स आहेत, यांना खुश करण्यासाठी सुद्धा वीज, पाणी आणि हवा, अर्थातच टेलिकॉम कंपन्या आणि बँकिंग कंपन्यांना पैसा याचा कसा वापर करता येईल याच्या दृष्टीने हे संपूर्ण बजेटची यंत्रणा आहे. त्यांच्या पाठीशी असलेली नोकर नोकरशाही मंडळी हे त्याचसाठी दिवस रात्र काम करतात. या देशातल्या शिक्षण क्षेत्रामध्ये या एकनाथ शिंदेंनी त्यांच्या दोन वर्षाच्या काळा कालखंडामध्ये एवढ्या प्रायमरी स्कूल्स आणि हायस्कूल्स बंद केलेल्या आहेत, म्युनिसिपाल्ट्यांनी बंद केले आहेत. ठाणा, नांदेड, औरंगाबाद, नागपूर या ठिकाणी आरोग्य व्यवस्थेची हेळसांड झालेली आहे, हजारोनी मृत्यू झालेले आहेत, औषध पाण्याविना ते मृत्यू पावलेले आहेत. अशा वेळेस कोरोनाच्या कालखंडामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करणारे उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री लोकांच्या लक्षात राहतील, पण आरोग्य व्यवस्थेची धोलडाण करणारे एकनाथ शिंदे हे लोकांच्या लक्षात राहणार नाहीत. त्यांनी कितीही म्हटलं की मी लाडकी बहिणींसाठी मी पंधराशे ते दोन हजार देईन आणि मी त्यांचा मामा बनेन, तरी लोकांना मामा बनवण्याचा धंदा करू नका असं लोक सांगतील. आणि म्हणून या ठिकाणी काही लोकांन्वय करणाऱ्या योजना, मी असं म्हणेन दुसऱ्या भाषेमध्ये ती भाषा योग्य नाही, पण एका परीने कंत्राटदार, टेंडर्स यांची लॉबी जी आहे ना, ही सरकारवरती भारी आहे. आणि म्हणून एक भ्रष्टाचारी राजकीय प्रक्रिया जी आहे लाच देण्याची आणि लाच घेण्याची, याच्याकरता टॅक्स पेयरचा पैसा हा वापरला जातोय असा माझा आक्षेप आहे. किंबहुना हे डोळ्याने दिसणारी गोष्ट आहे, याचे हजारो प्रकरणं दिसतील आपल्याला. मग ती म्युनिसिपालिटी असो, ती जिल्हा परिषद असो, ते सरकारमधले अनेक खाती असो, त्या ठिकाणी टेंडर्स कसे निघतात, कॉन्ट्रॅक्ट कसे देतात आणि त्याकरता टॅक्स पेयरच्या खिशातून हे जे बजेट निर्माण होतात याच्यावरती आपलं नियंत्रण असावं असं जेव्हा राज्यकर्त्यांना वाटतं तेव्हाच ते खोक्यांचं राज्य असतं. आणि ते आमदारांची तोडफोड करून जे राज्य बनलेले आहेत ते खरं तर ते खरं तर बेकायदेशीर सरकार आहे. सुप्रीम कोर्टामध्ये हे बेकायदेशीर सरकार हे ठरलेलं आहे, पण शेवटचा निर्णय सुप्रीम कोर्टाचा अजून यायचा आहे. म्हणून हे लोक गेल्या दोन वर्षामध्ये जे बजेट आणि पुरवणी मागण्या सादर करतात, खरं तर ती बेकायदेशीर नाहीये का? सरकारची कोणतीही कृती या दोन वर्षात खरी तर बेकायदेशीर आहे, परंतु सरकार सरकार असतं आणि म्हणून सुप्रीम कोर्टाने निर्णय देईपर्यंत हे सरकार चालू आहे. कारण सुप्रीम कोर्टाचा निर्णय अजूनही पेंडिंग असल्यामुळे एक भ्रष्ट नोकरशाही आणि एक भ्रष्ट राजकीय पुढाऱ्यांची एक जमातच आज या महाराष्ट्रावरती राज्य करते आणि त्यांचा बुभुक्षीपणा हा टॅक्स पेयरच्या पैशातून जेवढं कमवता होईल निवडणुकीपूर्वी तेवढं कमवायचे. निवडणुकीत कोणी सांगितलं यांना कोण लोक निवडून देतील? आणि म्हणून आर्थिक विश्लेषण करत असताना सहा लाख बारा हजार कोटीचा खर्चाचा एकूण budget size of the budget असताना उत्पन्नाच्या बाजू यांच्याकडे इतक्या लंगड्या आहेत, त्यांना त्या सुधाराव्याशा वाटत नाहीत. आणि म्हणून फिस्कल डेफिसिट असेल किंवा रेव्हेन्यू डेफिसिट असेल, एवढी प्रचंड तूट त्यांनी करून वर असं करून सांगतात की आम्ही तीन टक्के एफ आर बी ऍक्टच्या आतमध्ये आहोत आणि म्हणून आम्हाला शाबासकी द्या. ही शाबासकी लोक देणार नाहीत, कारण महाराष्ट्रामध्ये दरडोई उत्पन्न महाराष्ट्रात साधारणपणे दोन लाख बावन्न हजार प्लस एवढं दरडोई उत्पन्न वार्षिक आहे. पण आपल्या पुढे तेलंगणा तीन लाख वीस हजार आहे, हरियाणा पुढे आहे, होय पंजाब पुढे, राजस्थान पुढे आहे. मग अशा वेळेस महाराष्ट्र, पुढारलेला महाराष्ट्र, उद्योग प्रधान महाराष्ट्र सातव्या नंबरवर कसा पर कॅपिटा इन्कम मध्ये, दरडोई उत्पन्नामध्ये सातव्या नंबरवर का? याचं उत्तर देता येत नाही एवढं सांगता येईल. और हे दोन हजार सतरा पासून हे असंच आहे. म्हणजे मोदी सरकारच्या कार्यकालखंडात महाराष्ट्रातलं दरडोई उत्पन्न कमी आहे, ते राष्ट्रीय सरासरी सरासरीपेक्षा कमी आहे, असं ते चित्र आहे. त्यामुळे याच्याविषयी राज्यकर्त्यांना लाज वाटत नाही. आणि म्हणून प्रश्न असा आहे की जनतेला एक निर्णय करावा लागेल की असं निवडणुकीवरती डोळा ठेवून, आमच्या मतांवरती डोळा ठेवून, आमच्या पैशातून निर्माण होणारं बजेट त्याच्या लुटीची तुम्ही साधनं निर्माण करता, आमच्यापर्यंत हा पैसा ट्रिकल डाऊन झिरपत झिरपत येतच नाही, असा आमचा आतापर्यंतचा अनुभव आहे. मग ती महिलांविषयी योजना असो, बालकांविषयी योजना असो, ती शिक्षकांविषयी योजना असो, ती विद्यार्थ्यांविषयी योजना असो, योजनांमध्ये कोटी कोटीची उड्डाणं असतात, परंतु लोकांपर्यंत पैसे झिरपत नाहीत. आणि म्हणून या ठिकाणी निवडणुकीवरती डोळा ठेवूनच हे अर्थसंकल्प आलेले आहेत. याच्यानंतर निवडणूक हे सप्टेंबर महिन्यातच जाहीर होईल. ऑक्टोबरमध्ये तर नवीन सरकार येणं, तत्पूर्वी सुप्रीम कोर्ट काय म्हणतं आणि हे इलिगल सरकार हे इलिगल बजेट सँक्शन करून घेते आणि जी आर पण काढते. शेकडो जी आर निघालेले या मुख्यमंत्र्यांच्या कालखंडात. हे सगळे जी आर कॉन्टेस्ट करण्यासारखे आहेत.
देशामध्ये आर्थिक साक्षरता अत्यंत कमी असल्यामुळे हे सगळे जी आर जे आज कॉन्टेस्ट कॉन्टेस्ट व्हायला पाहिजेत ते होत नाहीयेत. पण जनता लोकशाहीच्या बाबतीमध्ये, संविधानातील अधिकारांच्या बाबतीमध्ये आता जागरूक झाली आहे आणि म्हणून संविधानावरती हल्ला राष्ट्रपती पण करतायत, संविधानावरती हल्ला सभापती पण करतायत, संविधानावरती हल्ला केंद्र सरकारमध्ये बसलेले नवीन मंत्री पण करतायत आणि याही महाराष्ट्राचं सरकार संविधानावरती हल्ला करतायत. म्हणून अजूनही जोपर्यंत संविधानाचं रक्षण करणारी जनता पुढे येऊन या सरकारांना, केंद्रातलं असेल किंवा राज्यातलं असेल, यांना घरी बसवत नाही तोपर्यंत हे लोक असेच माजलेले असतील. मी असं म्हणेन हे कंत्राटदारांचं, टेंडर काढणाऱ्यांचं सरकार आहे आणि निवडणुकीमध्ये मतं मिळवण्याकरता, कारण त्यांना निवडणुकीत पडण्याची भीती आहे म्हणून या टॅक्स पेयरच्या पैशातून काहीतरी आपल्याला मतं मिळतील अशा तऱ्हेच्या योजना त्यांनी आणलेल्या आहेत. त्या झिरपत झिरपत सुद्धा सामान्य माणसांपर्यंत येत नाहीत आणि त्यात बहुजनांची पंच्याऐंशी टक्के बहुजनांसाठी याच्यामध्ये काही नाहीये, मूलभूत असं काही नाहीये. घरांचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न तोंड दाखवण्यापुरता आहे. त्या योजना असतील पण मूलभूत फरक ज्या वेळेस बजेटमधून आठ ते दहा टक्क्याचा खर्च बहुजनांच्या दैनंदिन गरजा आणि मूलभूत गरजांवरती होईल त्याच दिवशी खरं बजेट येईल असं माझं मत आहे. आता तरी निवडणुकीवरती डोळा ठेवून हे बजेट आलेलं आहे असं स्पष्टपणे मला सांगावंसं वाटतं.
धन्यवाद सर, अतिशय परखडपणे तुम्ही या अर्थसंकल्पाचा विश्लेषण केलेलं आहे आणि केवळ परखडच नव्हे तर येणाऱ्या काळात हा अर्थसंकल्प किंवा हे आदेश किंवा हे अध्यादेश नेमकं यांचं काय होणार आहे हेही तुम्ही सांगितलं आणि ऑक्टोबरच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रात काय स्थिती असेल हेही तुम्ही सांगितलं. धन्यवाद. आपण थ्री वेज मीडियाला जो आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल मनपूर्वक आभार.
धन्यवाद.